श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Swaminishtha या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो व तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. ज्योतिषशास्त्रामध्ये मानवी जीवनाशी संबंधित अनेक रहस्यांची माहिती मिळते. व्यक्तीच्या आयुष्यात घडणाऱ्या छोट्या मोठ्या घटनांचाही ज्योतिषशास्त्रात तपशीलवार उल्लेख आहे. येथे आपण घरामध्ये दिसणाऱ्या प्राण्यांशी संबंधित शुभ आणि अशुभ संकेताबद्दल बोलत आहोत. घरात पाल दिसणे किंवा pal angavar padण्याच्या घटना अनेकांच्या सोबत घडतात. पाल दिसण्याचे आणि pal angavar padण्याचे काही संकेत असतात, तर याचीच माहिती आपण पाहूया. अंगाच्या कोणत्या भागावर पाल पडणे शुभ असू अशुभ आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या पोटावर पाल पडली तर त्या व्यक्तीला अनेक प्रकारच्या त्रासांना समोर जावं लागतं. ज्योतिषशास्त्रानुसार छातीवर पाल पडली तर तुम्हाला आवडतं अन्न मिळतं. जर पाल गुडघ्यावर पडली तर सध्या काही चांगली बातमी मिळणार असल्याचा संकेत समजावा. स्त्रीच्या डाव्या हातावर पाल पडली तर सौभाग्य वाढते आणि उजव्या हातावर पाल पडल्यास सौभाग्य हानी होऊ शकते. स्त्रीच्या उजव्या गालावर पाल पडली तर तिला सुख मिळू शकते. डाव्या गालावर पडल्यास आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. जर एखाद्या महिलेच्या केसावर पाल पडली तर घरातील एखाद्याचा किंवा स्वतःचा मृत्यू होण्याची भीती असते. नाकावर पाल पडली तर नशीब चमकते. मानेवर पाल पडली तर प्रसिद्धी आणि धन प्राप्त होते. पाठीच्या उजव्या बाजूला पाल पडल्याने आनंद आणि संसाधने वाढतात आणि पाठीच्या डाव्या बाजूला पाल पडल्याने अडचणी वाढतात. उजव्या हातावर पाल पडली तर धनलाभ होतो. डाव्या हातावर पडल्याने धनाची हानी होते आणि प्रियकराची भेट होण्याची शक्यता असते. डाव्या पायावर पाल पडली तर काही दुःखद घटनेची माहिती मिळते. जर एखाद्या स्त्रीच्या उजव्या गुडघ्यावर पाल पडली तर ती तिच्या प्रियकराला भेटू शकते. उजव्या पायाच्या टाचेवर पाल पडल्यास दुःखद घटना किंवा शोकवार्ता प्राप्त होते. उजव्या कानावर पाल पडल्याने दागिने लाभतात, वय वाढते आणि डाव्या कानावर पडल्याने दागिने किंवा मौल्यवान वस्तू चोरीला जाऊ शकते. कोणताही आजार होऊ शकतो. अचानक एखादी पाल चेहऱ्यावर पडली तर त्या दिवशी स्वादिष्ट भोजन मिळते असे सांगितले जाते. त्याचप्रमाणे कोणत्याही महत्त्वाच्या प्रसंगी किंवा एखाद्या विशेष सणाच्या दिवशी जर कोणाला आपल्या घरात पाल दिसली तर ते तुमच्या घरात लक्ष्मीचा वास असल्याचे संकेत आहे. दोन पाली भांडताना दिसणे. जर एखाद्या व्यक्तीला आपल्या घरात दोन पाली एकमेकांशी भांडताना दिसल्या तर तो त्याच्यासाठी वाईट संकेत असू शकतो. त्या व्यक्तीला आपल्या कुटुंबाशी संबंधित काही वाईट बातमी ऐकायला मिळू शकते. घरातून बाहेर पडताना पाल दिसणे.
जर तुम्ही एखाद्या चांगल्या कामासाठी घराबाहेर पडत असाल आणि तुम्हाला घरात पाल दिसली तर ते तुमच्यासाठी शुभ लक्षण आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्ही ज्या कामासाठी जात आहात ते नक्कीच यशस्वी होईल आणि तुम्हाला काही चांगली बातमी मिळेल. घरामध्ये पाल दिसणे हे आर्थिक लाभाचे लक्षण आहे असेही मानले जाते. पण कधीकधी या पाली आपल्याला आपल्या भविष्यात घडणाऱ्या घटनांबद्दलही संकेत देत असतात. जर तुम्हाला स्वप्नात दोन पाली भांडताना दिसल्या तर ते तुमच्या घरातील परस्पर मतभेद होण्याचे संकेत असतात. एवढेच नाही, जर स्वप्नात तुम्ही पाल पकडण्याचा प्रयत्न करत असाल आणि तो घाबरून तुमच्यापासून दूर पळताना दिसत असेल तर ते तुमच्यासाठी शुभ संकेत आहे. असे स्वप्न पाहिल्यावर तो लवकरच तुम्हाला चांगली बातमी मिळेल असे मानले जाते. जर तुमच्या घराच्या मंदिरात किंवा मंदिराच्या आजूबाजूला सरडा दिसला तर तो तुमच्यासाठी शुभ असू शकतो. सरडा हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की एखाद्या मंदिराजवळ किंवा मंदिरात सरडा दिसणे हे लक्षण आहे की तुमचे घर नेहमी संपत्तीने भरलेले असेल आणि तुमच्या उत्पन्नाचे स्रोत वाढतील. तर मित्रांनो, अशी ही पालीच्या संदर्भातली संपूर्ण माहिती. तर आपल्या चॅनलवर मी अशाच काही सेवा, उपाय, तोडगे यांची माहिती देत असते. तर अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच समोरचं जे बेल आयकॉन आहे त्यावर सुद्धा प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही सर्वप्रथम व्हिडिओ पाहाल. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.